झटपट होणारे आलूचे पराठे आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. अतिशय नरम असे हे पराठे आहे आणि ह्या पराठ्याला कोणीही सुद्धा खाऊ शकतात आणि तुम्ही प्रवासाला सुद्धा असे पराठे करून देऊ शकता. खूप सुंदर होतात आणि तितकेच टेस्टी सुद्धा लागतात. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. तसे हे पराठे तुम्ही दह्यासोबत जर खाल्ले ना अतिशय सुंदर लागतात, पण आज मी पनीरची भाजी केली आहे. इथे चार ते पाच बटाटे आपल्याला उकळायला ठेवायचे आहे आणि थंड झाल्यावर त्याची साल काढून घ्यायची आहे. आता त्यामध्ये मॅश करायचे आपल्याला बटाटे आणि नंतर काय करायचं, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. इथे आलं, लसूण, मिरची आणि धणे याची पेस्ट करायची आपल्याला, ती पेस्ट आपल्याला टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची आहे. जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं तिखटसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला मस्त असं भिजून घ्यायचं आहे आणि आवश्यक वाटेल तेव्हा थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला नरमसा असा उंडा भिजून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल लावून हा उंडा पाच ते दहा मिनटं मुरू द्यायचा आणि लगेच आपण काय करायचं, दहा मिनटं झाल्यानंतर किंवा तुम्ही लगेच पराठेसुद्धा लाटू शकता. आता एक उंडा घ्यायचा आपल्याला आणि कणकेमध्ये बुडवून आपल्याला घोळण लावायचं आहे आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता बटाट्याचं असल्यामुळे काय होते, काठे कसे असे कात्रणसारखे निघतात, म्हणून काय करायचं, एक झाकण घ्यायचं आणि त्या झाकणाने आपल्याला प्रेस करून मस्त असे गोल गर गरगरीत असे आपल्याला आलूचे पराठे करून घ्यायचे आहे. तवा गरम करून घ्यायचा आणि तव्यावर टाकायचं आणि दोन्ही साईडने मस्त आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यावर परत दोन्ही साईडने आपल्याला मस्त शेकून घ्यायचं आहे आणि खरपूस असे हे आपले पराठे शेकायचे, म्हणजे खूप छान लागतात. आता अशाच पद्धतीने काय करणार आहे, दुसरासुद्धा पराठा मी तसंच तव्यावर टाकणार आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला शेकून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे पराठे सांगू का, मुलांना तर खूपच आवडतात आलूचे पराठे. मुलांनाच कशाला हो, मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात आणि हे तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता मुलांच्या आणि झटपट होणारे आहे. बघा अतिशय नरम आणि सॉफ्ट असा आपला हा पराठा झालेला आहे. आता मी याच्यासोबत पनीरची भाजी केली होती, पनीरच्या भाजीसोबतसुद्धा खूप छान लागतात. नक्की तुम्ही करून बघा आणि नाहीतर तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.